नमस्कार राजू पडूळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक व्हाइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच सकल बंजारा समाज समितीचे अक्षय चव्हाण यांचे बेमोदत आमरण उपोषण विभागीय आयुक्त कार्यालयासमोर करण्यात आले नंबर आहे आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आयुक्त या ठिकाणी अक्षय चव्हाण जे उपोषण करत आहे खरं म्हणजे हा उपोषण बाकी उपोषणपक्ष्या वेगळा आहे ह्या उपोषणमध्ये तुम्ही बघताय ओरून ऊन आहे खालीसुद्धा काही त्यांनी हे केलेलं नाही आणि स्टेज नाही काही नाही तुम्हाला माहिती आहे पाण्या पावसाचा दिवस असूनसुद्धा अक्षय चव्हाण हा एवढं समाजासाठी समाजाला आरक्षण भेटण्यासाठी एवढं त्याग करतो याचं कारण आहे की बंजारा समाजाला जर त्या शासनाने हैदराबाद गॅजेट ज्या मराठा समाजात लागू केलेला आहे तर हाच मा हैदराबाद गॅजेट बंजारा समाज लागू करावा म्हणून तो उपोषण करतो आहे आज तुम्ही बघता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाज जागृत झालेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखो संख्येने आज माझा बंजारा समाज रोडवर उभ रोडवर असताना दिसतोय कोणी उपोषणच्या मार्ग हे करतो आहे कोणी आंदोलन करतो आहे अशा बरेचशे समाजामध्ये आज समाज पूर्ण जागृत आहे मला मीडियाच्या माध्यमातून हे सांगायचं आहे महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर जी आर काढावे तुम्ही बघितले येत्या काही दिवसामध्ये आमच्या बंजारा समाजाने चार मुलांनी आत्महत्या केली या समाजाच्या आरक्षणासाठी पुढं का होईल सांगता येत नाही आणि आज मला ह्या समाजाला मला शासनाला सांगायचं आहे की शासनाने लवकर लवकर अंजारा समाजाला एस टी प्रवाहामध्ये आणून त्यांना न्याय द्यावा असं मला वाटतं सर विविध ठिकाणी मोर्चे पण काढले जाते जालन्याला पण मोर्चा निघाला कन्नडला मोर्चा निघाला परंतु शासन फारसे दखल घेताना दिसत नाही चाल दखलपणा करते काय शासनाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे हे बघा तेच मी सांगतोय महाराष्ट्र शासनात आतापर्यंत आपले आमचे कुठलेच दखल घेतलेली नाही आहे कारण त्यांना हे माहिती नाही आहे की बंजारा समाज हा आदिवासी समाज हा जंगलात राहणारा समाज आहे त्याने आतापर्यंत जो आंदोलन आमचे चालू आहे आमच्या गा शहरामध्ये तालुक्या ठिकाणी जिल्हा ठिकाणी चालू आहे पण एके वेळेस आमचा हा बंजारा समाज जर मुंबईला गेला आणि आझाद मैदानावर जर आंदोलन केले तर जसं मराठा समाजासाठी त्यांना त्रास होत होता आना तसा त्याच्यापेक्षा मोठा त्रास बंजारा समाजासाठी नक्कीच होईल शासनाला एवढं सांगू इच्छितो त्यांनी बंजारा समाजाला न्याय द्यावे आम्ही जे सुद्धा मागतो आम्ही दुसऱ्याचं काही मागत नाही आमचं हक्काचं आरक्षण आम्ही मागतो बाकी दुसरं काही मागत नाही आणि त्यांनी लवकरात लवकर आम्हाला आरक्षण द्यावे हे सगळे वेगवेगळे उपोषण मंडप हे आत्ताला वेगळं उपोषण काय सगळं ते आज ह्या मुलाचं तुम्ही बघा त्याला मी म्हटलं होतं उपोषण करत असताना मंडप टाक कारण पाण्या पावसाचे दिवस आहे आज आपण बघतोय आज पा पावसामुळं सर महाराष्ट्र परिषदेने एवढं प पाऊस झालेलं आहे त्या पावसातसुद्धा तो पावसामध्ये उन्हातानामध्ये बसून उपोषण करतो तो म्हणते माझा जीव गेला तर परवा नाही पण मला समाजासाठी आरक्षण मिळवायचं म्हणूनच तो, तो उपोषण करतो पुढची भूमिका काय असणार आहे तुमच्या आता पुढची भूमिका स्पष्ट आहे जर महाराष्ट्र शासनाने एक महिन्याच्या आत बंजारा समाजासाठी जे हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे मराठा समाजासाठी तोच हैदराबाद गॅजेट बंजारा समाजासाठी लागू करावं हीच आमची आहे आणि पुढची जे दिशा आहे बंजारा समाज आम्ही आता तालुका जिल्हा ठिकाणी आंदोलन करतो उपोषण चालू आहे आमचे काही का बंजारा समाजाचे मुलं आत्महत्या केली समाजाच्या उपोषणासाठी समाजाच्या आरक्षणासाठी आज हेच याच्यानंतरचं पुढचं पाऊल आमचं मुंबई आहे आजाद मैदानला मोठा आमचं आंदोलन होईल हे आमचं पुढचं पाऊल आपलं नाव माझं नाव जयकुमार राठोड राष्ट्रीय बंजारा सेना राष्ट्रीय अध्यक्ष सर्वप्रथम जय शेवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच राजेश शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले सर्व विचारवंत आणि महापुरुषांना वैभे वंदन करतो आमची मागणी अशी आहे की हैदराबाद है गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून द्यावे आमची मागणी आहे तर आपण मी अक्षय रावसाहेब चव्हाण सकल बंजारा समाजाच्या पाठीप्यात हा बंजारा समाजाच्या बंजारा समाजाकडून आमरण बेमुदत आमरण उपोषण करत आहे पाऊस वारा असो या कोणतं वादळ असो किंवा उष्णतेचा पारा असो हे सर्व सहन करून जागेवरून उठणार नाही तोपर्यंत शासन जागं होत नाही आणि बंजारा समाजाला आरक्षण देत नाही तोपर्यंत मी या जागेवर उठणार नाही जसा आमचा समाज ऊसतोडीला जातो ऊसतोडी करत असताना तो उन्हात पण काम करतो पावसात पण काम करतो थंडी असत थंडीच्या दिवसात पण काम करतो चुकिड्यात तुकडे जनावरांच्या ह्याच्यात त्यांचे लेकरं खेळतात टोळीवर उसाच्या टोळीवर हे सर्व सहन करतात तीच सहनशीलता काय आहे ती शासनाला दाखवून द्यायची आहे म्हणून हे आपण हे उद्देश घेऊन आपण बसलेलो आहेत शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावे बजारा समाजाला जोपर्यंत करत नाही किंवा त्याचा आपल्याला काही निर्देश देत नाही तोपर्यंत मी अक्षय चव्हाण या उपोषण स्थळावरून उठणार नाही पाऊस जरी आला ऊन जरी पडलं तरी पावसात पण इथं एकटा एकटा जरी असलो एकटाही बसेल समाज जरी असेल तर समाजाचा पाठिंबा तर आहेच येत माझं म्हणणं परळीमध्ये मोठं मोर्चा निघलेलं आहे त्यानंतर तुम्ही आले काय त्याचं म्हणणं की मोर्चे सर्व जागी आमच्या समाजाचे निघाले जिल्ह्यावर हर जिल्ह्यावर अजून पण मोर्चे होणार आहेत तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत पण शासन गांभीर्याने घेत नाही आहे हां शासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे मी माझ्या जीवाचा विचार न करता माझं घरदार सोडून माझी चार वर्षाची मुलगी आहे पाच वर्षाचा मुलगा आहे मी पोट भरून म्हणजे काम केलं तर माझं घर चालतं ते सगळं सोडून आणि असंही नाही की प्रॉपर्टी वगैरे आहे म्हणून मला मी भूमीही नाही हां हे सर्व परिस्थिती असताना मी समाजासाठी इथे बसलो आहे शासनाचे डोळे उघडा शासनाला लवकरात लवकर त्वरित आमचा निर्णय मार्गी लावा